हे पहा, तुम्ही मागच्या इयत्तेमध्ये नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हां म्हणजे काय हे पाहिलंय, बरोबर? पण आता आपण नामाचे प्रकार कोणते आहेत ते पाहणार आहोत. हां, तुम तुम्हाला मी एक वाक्य देते. हे पहा, हे वाक्य मी तुम्हाला दिलं आहे, ते सर्वांनी वाचायचंय. क वाचा बरं.
शाळेतून घरी परतले.
आता हे जे वाक्य आहे ना, याच्यामध्ये सहा नाम आहेत. आपण शिकलो ना, वस्तू किंवा व्यक्तीच्या ठेवलेल्या नावाला नाम असे म्हणतात. मग याच्यामध्ये सहा नाम आहेत. कोणकोणते येतील बरं सांगा बरं. तुम्हाला माहित, तुम्हाला सांगता येतील ते सांगा. माधव,
माधव, सरिता.
सरिता, हा? मग ही सहा प्रकारची जी नावं नाम ह्या वाक्यामध्ये आली आहेत दर्शवतात. याच्यात व्यक्तीचं नाव आहे, याच्यात मनातील भाव आहे. ही वेगवेगळी वेगवेगळी माहिती आपल्याला सांगतं, बरोबर ना? तर मग या नामांच्या या प्रकारावरून नामाचे तीन प्रकार झाले आहेत. नामाचे किती प्रकार तयार झाले आहेत? तीन प्रकार.
तीन.
एक आहे सामान्य नाम, सामान्य नाम, दुसरं आहे विशेष नाम,
विशेष नाम,
अजून तिसरं कुठलं आहे? सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम.
सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम.
मग आता आपण तुम्ही काय करायचंय की व्यक्तीच्या नावांची यादी तयार करायची, बरोबर? कोणाकोणाची नावांची यादी तयार करायचं? व्यक्तीची
व्यक्ती.
नावे, हा, आणि दुसरं नद्यांची नावे, हा, दुसरं नद्यांची नावे, आणि तिसरं गावांची नावे, गावांची नावे, आणि चौथं आहे पर्वतांची नावे.
नद्यांचे नावे. नावे. ची नावे.
मग ही ह्या नावांची यादी आपण केल्यानंतर बरोबर? ह्या नावांची आपण यादी करणार आहोत, बरोबर की नाही? आणि मग ही यादी केल्यानंतर ते नावं कुठं कुठं कुठल्या नामामध्ये येतात ते आपण पाहणार आहोत. आता याच्यामध्ये काय असतं माहिती का तुम्हाला, की ह्या सर्व नावांमध्ये जे प्रतिनिधित्व करतं, नेतृत्व करतं ते नाव. आता नद्या, बरोबर? नद्या सगळ्यांना नद्या म्हणतात, ज्या ज्या नद्या आहेत त्यांना, बरोबर की नाही? पण स्पेसिफिक, पण नद्यांमध्ये एकच नाव जर घेतलं तर गोदावरी असेल, तापी असेल, नर्मदा असेल, तर ते आहे विशेष नाव, म्हणजे स्पेशल नाव आहे त्याला दिलेलं, बरोबर? आणि मात्र नदी हे काय आहे? सामान्य नाव. नदी काय आहे? सामान्य नाव, बरोबर की नाही?
सामान्य नाम.
आता आपण जर म्हटलं शहर, शहर विशेष नाम आहे का? नाही. तर शहर काय येईल? सामान्य नाम येईल. शहर काय येईल? सामान्य नाम येईल.
सामान्य नाम.
पण शहरामध्ये जर आपण म्हटलं मुंबई, पुणे, नागपूर असं जर म्हटलं तर ते कुठलं नाम येईल? विशेष नाम.
विशेष नाम.
ते कुठलं नाम येईल? विशेष नाम.
विशेष नाम.
तसंच अजून एखादं उदाहरण घ्यायचं राहिलं तर पर्वत घेऊ. पर्वत, नुसतं पर्वतांचे पर्वत म्हटलं तर ते कुठलं नाम येईल? सामान्य नाम. पण पर्वतांची जर नावं घेतली, सह्याद्री, सातपुडा, बरोबर?
सामान्य नाम.
हा, असे जर पर्वतांची नावं घेतली, हिमालय, अशी पर्वतांची जर नावं घेतली तर ते कोणतं नाम होईल? विशेष नाम.
विशेष नाम.
तो ते कोणतं नाम होईल? विशेष नाम. आणि भाववाचक नाम, ज्यातून भाव व्यक्त होतात. जसं हे फूल सुंदर आहे, कसं आहे फूल? सुंदर आहे, बरोबर?
सुंदर.
आणि अ, सरिता ही खोडकर मुलगी आहे. कशी आहे? खोडकर मुलगी आहे.
खोडकर.
अ, अमित हुशार मुलगा आहे. कसा आहे अमित? हुशार.
हुशार.
म्हणजे हे जे गुण असतात, जे हे भाव असतात व्यक्तीचे, तर ह्या व्यक्तीच्या आणि वस्तूचे जे भाव असतात त्याला भाववाचक नाम असे म्हणतात.
म्हणतात.
आता तुम्हाला मी यादी देणार आहे, त्याचं तुम्ही वर्गीकरण करून दाखवायचंय मला की सामान्य नाम कोणतं, विशेष नाम कोणतं आणि भाववाचक नाम. हे बघा, हे तुम्हाला शब्द दिलेले आहेत. शब्द दिले आहेत ना, काय काय आहे? सतलज, बाग, कविता, लाडू, नंतर आंबेगाव, शाळा, कीटक, झेंडा, लाकूड, प्राजक्ता, मराठी, आई, कापड, बंडू आणि सह्याद्री.
बाग. कविता. लाडू. आई.
आता पहिलेपासून सतलज काय आहे? नदी आहे. काय आहे? नदी.
नदी.
मग ते कुठे येईल? सामान्य नामात येईल का विशेष नामात? विशेष नामात.
विशेष.
मग आपण इथे लिहू विशेष नामात त्याला लिहू, बरोबर? आता बाग सामान्य नाम आहे का विशेष नाम आहे?
सामान्य नाम आहे, बरोबर. मग आता वेगवेगळ्या प्रकारची बाग पण असू शकते, बरोबर की नाही? नंतर कविता. कविता कशी आहे? सामान्य नाम आहे, कारण कविता ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या असू शकतात.
सामान्य.
देशभक्तीपर कविता, बरोबर की नाही? जे ज्याच्याने नृत्य करता येईल अशी कविता, हा अभिनय गीत, तर ही आपण सामान्य. लाडू
विश
सामान्य नाम, कारण लाडू वेगवेगळ्या प्रकारचे असतात बेटा. चिक्कीचा असतो, गुळाचा असतो, याचा शेंगदाण्याचा असतो, गुळाचा असतो, रव्याचा असतो, परत बुंदीचा लाडू असतो. तर म्हणून लाडू हे सामान्य नाम आहे. नंतर आंबेगाव
विशेष नाम.
विशेष नाम. नुसतं गाव असतं तर
सामान्य नाम.
सामान्य नाम. नुसतं गाव असतं तर ते सामान्य नाम असतं, पण गावाचं नाव दिलंय म्हणजे ते विशेष नाम आहे. नंतर शाळा.
विशेष नाम.
शाळा
सामान्य.
शाळा ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत की नाही? हायस्कूल असेल, इंग्रजी माध्यमाची असेल, वेगवेगळ्या वेगवेगळ्या नावांच्या शाळा असतील, बरोबर. तर शाळा हे सामान्य नाम आहे. शाळेचे जर वेगवेगळ्या शाळांचे नाव आले असते तर ते विशेष नाम असतं. झेंडा, झेंडा सामान्य नाम मध्ये येईल बेटा. झेंडा वेगवेगळ्या प्रकारचे आहे की नाही? तिरंगा वेगळा आहे, अजून वेगवेगळे वेगवेगळ्या देशातले वेगवेगळे झेंडे असतात, बरोबर की नाही? नंतर झेंडा लाकूड
सामान्य नाम.
सामान्य नाम. प्राजक्ता, प्राजक्ता ठेवलेलं नाव आहे की नाही?
हो.
स्पेसिफिक एखाद्याचं नाव असतं ना प्राजक्ता. मुलगी असती तर सामान्य नाम असतं, पण प्राजक्ता आहे तर विशेष नाम आहे. नंतर मराठी,
विशेष नाम.
मराठी विशेष नाम आहे का सामान्य नाम आहे?
सामान्य. विशेषण.
विशेष नाम. वेगवेगळ्या भाषा आहे, हिंदी आहे, इंग्रजी आहे, बरोबर की नाही? मराठी आहे आणि अजून दुसऱ्या पण असतात. तर म्हणून मग मराठी ही विशेष नाम मध्ये येईल. नंतर आई,
विशेष नाम.
कापड, सा व्हेरी गुड.
सामान्य नाम.
बंडू
विशेष नाम.
ठेवलेलं नाव आहे की नाही?
हो.
सह्याद्री,
सामान्य. विशेष.
पर्वत असतं तर सामान्य नाम, पण पर्वताचं नाव दिलंय ना, म्हणजे ते काय आहे? विशेष नाव आहे. आता थोडी संकल्पना स्पष्ट झाली तुमची की जे नेतृत्व करतो तो शब्द, नद्या असतील, पर्वत असेल, बरोबर, जे नेतृत्व करतं, गाव असेल, मुलगी असेल, मुलगा असेल, जे नेतृत्व करतात ते शब्द असतात ते सामान्य नाम, आणि प्रॉपर त्यांची नावं असतात तर ती विशेष नाव. कळलं? आलं लक्षात? अजून एक उदाहरण आपण सोडवणार आहोत. हे पहा, आता पुन्हा मी तुम्हाला काही उदाहरणं दिली आहेत. हे शब्द तुम्ही वाचलेत, बरोबर? वाचलेत ना? हो. मग आता आपण त्याचं पुन्हा काय करणार आहोत? डिवायडेशन, वर्गीकरण करणार आहोत की सामान्य नाम कोणतं आहे, विशेष नाम कोणतं आहे आणि भाववाचक नाम कोणतं आहे. तुम्हाला आता समजलंय ना? परफेक्ट समजलंय ना? आता मग तुम्ही पटापट सांगायचंय मला. देशमुख,
सामान्य नाम.
देशमुख,
विशेष नाम.
देशमुख काय आहे? विशेष नाम. ते जर आडनाव असतं तर सामान्य नाम असतं, अरे विशेष सामान्य नाम असतं, पण हे प्रॉपर नाव आहे ना, कुळ आहे की नाही, हे आडनाव आहे की नाही, म्हणून हे विशेष नाम आहे. चांगुलपणा,
भाववाचक नाम.
चांगुलपणा हा एखाद्या व्यक्तीचा गुण आहे, गुणधर्म आहे, बरोबर? त्या व्यक्तीचा असलेला गुण आहे म्हणजे भाववाचक नाम, भाव दर्शवतं. कडधान्य,
सामान्य नाम.
व्हेरी गुड. कडधान्य काय येईल? साम-, सामान्य नाम येईल, बरोबर. कळसुबाई, कळसुबाई,
विशेष नाम.
कळसुबाई काय आहे?
विशेष नाम.
विशेष नाम आहे, पण कसलं नाव आहे हे विचारत होते मी. पर्वत,
सामान्य नाम.
नंतर वात्सल्य,
भाववाचक नाम.
भाववाचक नाम, बरोबर. वात्सल्य, प्रेम हा व्यक्तीमधला असलेला गुण आहे. शिखर
सामान्य. सामान्य नाम.
काय आहे? शिखर.
सामान्य नाम.
फूल,
सामान्य नाम.
व्हेरी गुड. नवलाई,
भाववाचक नाम.
हा नवलाई हा एक गुण आहे. नंतर आडनाव,
विशेष नाम.
विशेष नाम येईल.
सामान्य नाम.
सर्व आडनावांचं नेतृत्व करतोय हा शब्द आडनाव, आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे आडनाव असतात. जसं आपण देशमुख घेतलं, तुमचं गावीत आहे, वसावे आहे, मावची आहे, बरोबर की नाही? तर हे आडनाव त्याचं नेतृत्व करत आहे हा शब्द. माणुसकी,
भाववाचक.
माणुसकी हा काय आहे? व्यक्तीमधला गुण आहे, म्हणून तो भाववाचक नाम आहे. हिमालय विशेष नाम.
विशेषण.
कशाचं नाव आहे हे? पर्वताचं नाव आहे. आणि पर्वत म्हटलं असता तर सामान्य नाम आलं असतं, बरोबर की नाही? मुलगी,
सामान्य नाव.
बरोबर. आणि मुलगी मुलीचं नाव असतं तर ते विशेष नामात आलं असतं. नम्रता,
विशेष
विशेष नाम.
बघा आता मुलीचं नाव आहे म्हणून ते विशेष नामात आलेलं आहे, बरोबर की नाही? जास्वंद,
विशेष नाम.
फक्त फुल असतं तर सामान्य नाम, पण फुलाचं नाव आहे म्हणून ते विशेष नाम. मटकी, मटकी विशेष नाम.
विशेष नाम.
मटकीचं बघा आलेलं आहे कडधान्य, कडधान्य आलेलं आहे ना, हे पहा, हे सामान्य नाम आहे. कडधान्याचं मधलाच प्रकार आहे मटकी, मग ते काय आहे? विशेष नाम आहे. कुठलं राहिलं? सविता.
विशेष नाम.
सविता हे मुलीचं नाव आहे म्हणून ते विशेष नाम आहे. नुसतं मुलगी असतं तर सामान्य नाम आलं असतं. तुम्हाला मग कळलं की जे शब्द त्या समूहाचं नेतृत्व करतो तो शब्द म्हणजे सामान्य नाम. जसं नदी आहे, आडनाव आहे, कडधान्य आहे, मुलगी आहे, बरोबर? आणि त्याच्यातला गुण आहे, बरोबर? फूल आहे. फूल हे काय आलं? सामान्य नाम. फुलाचं नाव काय आलं? विशेष नाम. कळलं? एकदाच कळलं तुम्हाला परफेक्ट?
हो.
ओके. हे पण मी तुम्हाला काही वाक्य दिली आहेत, अजूनही तुम्हाला सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम व्यवस्थित समजलंय की नाही याच्यासाठी आपण पुन्हा एक उदाहरण घेणार आहोत. तर हे चार वाक्य दिले आहेत. चार वाक्यामध्ये काही शब्दांच्या खाली रेष ओढली मी, अधोरेखित केलंय. काही शब्दांना काय केलंय? अधोरेखित केलं आहे. तर त्या अधोरेखित शब्द हे सामान्य नाम आहे की विशेष नाम आहे की भाववाचक नाम आहे ते तुम्ही सांगायचं आहे. आता एक एकाने एक एक वाक्य वाचा.
मनाली मुंबईहून तिच्या गावी गेली.
ओके, दुसरं वाक्य कृशाली.
मुलांच्या हलगर्जीपणामुळे इस्त्रीची वायर जळाली.
बरोबर. चला जेनिश तुम्ही वाचा.
सुधीरला पुरणपोळी आवडते.
ओके, लिझन.
ताजमहाल सौंदर्य काही निराळे आहे.
ताजमहलचे सौंदर्य काही निराळेच आहे. आता बघा अधोरेखित केलेले शब्द, मनाली मुंबईहून गावी. आता मनाली हे काय कुठलं नाम येईल?
विशेष नाम.
विशेष नाम.
विशेष नाम. मनाली कुठलं नाम येईल? विशेष नाम.
विशेष नाम.
गावाहून कुठला येईल बेटा? अरे मुंबईहून,
विशेष नाम.
हे सुद्धा विशेष नाम आहे.
विशेष नाम.
गावी, व्हेरी गुड.
सामान्य नाम.
गावी हे काय आहे?
सामान्य नाम आहे.
सामान्य नाम आहे.
बरोबर. आता दुसरं, मुलांच्या हलगर्जीपणामुळे इस्त्रीची वायर. आता मुलांच्या काय येईल?
सामान्य नाम.
सामान्य नाम. मुलांच्या काय येईल? सामान्य नाम. हलगर्जीपणामुळे कुठलं नाम येईल?
भाववाचक नाम.
भाववाचक नाम. हा गुणविशेष आहे. नंतर पुढचं काय आहे?
स्त्रीच्या.
इस्त्रीची, इस्त्रीची काय येईल? विशेष नाम.
विशेष नाम.
काय येईल? विशेष.
विशेष नाम.
कारण इलेक्ट्रिकच्या अनेक वस्तू असू शकतात, त्याच्यातली ही इस्त्री एक वस्तू आहे. वायर
सामान्य नाम.
सामान्य नाम, कारण वायर हे वेगवेगळ्या प्रकारच्या असतात. नंतर सुधीरला विशेष नाम, सुधीरला.
विशेष नाम.
पुढचं वाक्य, पुढचा शब्द बघा,
पुरणपोळी.
पुरणपोळी काय येईल? विशेष नाम. पुरणपोळी पण काय येईल? विशेष नाम.
विशेष नाम.
आणि ताजमहल पण विशेष नाम.
ताजमहल पण विशेष.
आणि सौंदर्य हे सामान्य नाम.
नाम.
कळलं तुम्हाला
हो.
हो.
की मनाली विशेष नाम कोणकोणते आले? गावी सामान्य नाम गावी मुलांच्या वायर. विशेष नाम मनाली मुंबईहून इस्त्रीची, सुधीरला पुरणपोळी आणि ताजमहल. बरोबर. आणि भाववाचक नाम हलगर्जीपणामुळे. आलं लक्षात?
हो.
ओके.